आपण पाहत आहात Super Fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मानवी हक्क अभियान सामाजिक संघटनेचे प्रमुख तसेच JNU विद्यापीठ, नवी दिल्ली येथे अधिव्याख्याता म्हणून कार्यरत असणारे प्रसिद्ध वक्ते, विचारवंत प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड यांचा आज परभणी दौरा होता. या दौऱ्यादरम्यान त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी झालेल्या न्यायालयीन प्रक्रियेच्या संदर्भात परभणी येथील आंबेडकरवादी वकील संघाची महत्वपूर्ण बैठक घेतली. या घटनेसंदर्भात न्यायालयीन प्रक्रियेत आंबेडकरवादी वकील संघाचा फार मोठा वाटा आहे. तसेच वकील संघाने अतिशय महत्वाची कायदेशीर प्रक्रियेमध्ये खूप मोठी जबाबदारी पार पाडली. वकील संघाने केलेल्या कार्यसंदर्भात आव्हाड यांनी जाणून घेत वकील संघाच्या सर्व सदस्यांचे त्यांनी कौतुक केले. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांची आई व परिवारातील सदस्य यांची देखील त्यांनी भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांनी चौकशीही केली. यावेळेस वकील संघाच्या वतीने त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आले. या प्रसंगी वकील संघाचे advocate Ravi Gaikwad, advocate R. R. Jondhale, advocate N. V. Pimpalgaonkar, advocate L. R. Sable, advocate Dhanraj Sonkamble, advocate Vinod Ambhore, advocate Chandrabodhi Jondhale, advocate Siddhant Kamble, advocate Virendra Kamalapurkar, advocate Sandesh Waghmare, advocate Soni Gaware, advocate Nandini Munde, तसेच सामाजिक कार्यकर्ते पप्पू शेळके, संजय बगाटे, भूषण मोरे, बबन भंडारी, डॉक्टर सुनील जाधव यांचीही उपस्थिती होती.
परभणी वकील संघाचं धन्यवाद आणि शुभेच्छा द्यायला आलेलो आहे, कारण संबंध महाराष्ट्रात कस्टोडियल डेथ सूर्यवंशी प्रकरण जे आहे ते संबंध महाराष्ट्रात गाजतंय आणि परभणी वकील संघानं ते प्रकरण अगदी पहिल्या दिवसापासनं आजपर्यंत फार कायद्याच्या कसोटीत बसवून मांडलेलं आहे. तर या वकील संघानं जी चिकाटी दाखवली आहे किंवा गरिबाला न्याय मिळवण्यासाठी वकील संघानं घेतलेला पुढाकार हा एका अर्थानं खूप मार्गदर्शक आहे आणि एकूण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असणाऱ्या संविधानाच्या चौकटीत गरिबांना न्याय मिळवण्यासाठी सामाजिक असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, वैचारिक असेल किंवा न्यायिक पातळीवरचे जे वेगवेगळे आंदोलनं आहेत, वेगवेगळ्या जनसमूहाकडून ती आंदोलनं पुढे चाललेली आहेत, तर ही आंदोलनं खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असणारी जी लोकशाही आहे ती परिपूर्ण करण्यासाठी उभी राहिलेली आंदोलन आहे. मला स्वतःला असं वाटतं की परभणी बार जो आहे, तर त्यांची जी सेन्सिटिव्हिटी आहे ती पाहिली तर राज्यामध्ये खऱ्या अर्थानं गोरगरिबाला न्याय मिळवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात वकील आणि तत्सम परिप्रेक्ष्यात काम करणारी मंडळी तत्पर आहे आणि न्याय गरिबांना मिळवण्यासाठी न्यायिक चौकटीत गरिबांना न्याय मिळवून त्यांना लोकशाहीने दिलेले हक्क अधिकार दिले पाहिजेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ असतील व तमाम महापुरुष असतील, या सर्व महापुरुषांना अभिप्रेत असणारा समाज निर्माण करण्यासाठी आपण सर्व कार्यरत आहोत. तर त्या निमित्तानं मी इथे आलो आणि आपण जो उल्लेख केलेला आहे, संबंध देशामध्ये आता एका अर्थानं आपलं मतदान हे लोकशाहीनं दिलेला सर्वोच्च अधिकार आहे आणि तो सर्वोच्च अधिकारच असुरक्षित असेल तर आपण असुरक्षित आहोत अशी भावना निर्माण होतीये का काय, असं एकूण राज्यात देशात चित्र आहे. तर अशा वेळेस आपण सगळे शिकल्या सवरलेले माणसं आहोत, समाजाचं प्रतिनिधित्व करणारी लोक आहोत, तर आपणही या सगळ्या प्रक्रियेकडे डोळसपणे बघितलं पाहिजे आणि न्यायाच्या कसोटीवरती आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
मिलिंद सर, वकील संघाने खूप मेहनत घेतली, बाळासाहेब आंबेडकरांनी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट घेतले, जन आंदोलन झाले आणि आदेश येऊन सुद्धा अजून सुद्धा अशी अटक झाली नाही. याला काय कसं बघता या प्रकरणाकडे आपण?
आता म्हणजे कायद्याच्या बाबतीतली जी काही प्रक्रिया आहे तिच्याबद्दल मी अनभिज्ञ नाही आता तरी, परंतु ही गोष्ट खरी आहे की या सगळ्या प्रकरणाला सुप्रीम कोर्टामध्ये बाळासाहेबांची माझी चर्चा झाली, भेट झाल्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टात जी बाजू मांडली ती आपण सगळ्या प्रसारमाध्यमामध्ये पाहिलेलं आहे. मला स्वतःला असं वाटतं की एखाद्या विक्टीमला सुप्रीम कोर्टात न्याय निश्चित मिळतो हे या घटनेनं आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळालेलं आहे. आणि सत्य की जय असं जे एकूण न्यायाची कसोटी जी आहे ती निश्चितपणे आपल्याला या प्रकरणातून.
शेवटचा प्रश्न आहे, या आंदोलनामध्ये अनेक अशा तरुणांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, तर सोमनाथ सूर्यवंशीला न्यायासाठी इतका लढा लढावा लागला. आज वकील सगळे त्या तरुणांच्या सोबत आहेत, जनाधार बी आहे, परंतु आपण जर बघितलं गेलं तर त्या प्रकारे तसं त्यांच्यावर ज्या पद्धतीने अन्याय झाला आहे या बाबतीत काय सांगा?
नाही, हे तर खरं म्हणजे दुर्दैव आहे. संबंध देशामध्ये दलित अन्याय अत्याचाराचा मुद्दा असेल, गायरान जमिनीचा मुद्दा असेल किंवा एकूण उपेक्षितांचे प्रश्न मांडणारे कार्यकर्ते जे आहेत त्यांचे मोर्चा, आंदोलन हे लॉ अँड ऑर्डरचा क्रायसिस करून त्यांना कायद्याच्या कचाट्यात अडकवणे हे जर होत असेल तर हे लोकशाहीचं दुर्दैव आहे. आणि आपण जसा उल्लेख केला तसा संबंध राज्यामध्ये वेगवेगळ्या आंदोलनाला लीगल क्रायसिस करणे हे काही लोकशाहीला पूरक नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीकडे संवेदनशीलरित्या पाहिलं पाहिजे आणि लोकशाहीच्या चौकटीत राहून जर आपण आपलं म्हणणं मांडत असू, संविधानाच्या चौकटीत राहून आपण आपलं म्हणणं मांडत असू, तर उलट त्या म्हणणं मांडणाऱ्या माणसाला लोकांना कायद्यानं संरक्षण देणे ही कायद्याची जबाबदारी आहे. त्याला कायद्यानं जर तुम्ही वादग्रस्त करत असाल तर कुठेतरी हा कायद्यानं त्याच्यावरती केलेला अन्याय आहे. आणि मला स्वतःला असं वाटतं की याच्याबद्दल आपण सगळ्यांनी संविधान मानणाऱ्यांना बोललं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न सर, चळवळीत काम करणारा कार्यकर्ता अशा सगळ्या बाबींमुळे भयभीत झालेला आहे. आपण चळवळीत नेतृत्व करता, काम करता, काय आश्वस्त करा अशा कार्यकर्त्यांना, तरुणांना काय संदेश दिले?
नाही, निश्चितपणे आपण सगळे संविधानवादी आहोत आणि ज्याचा संविधानावरती विश्वास आहे तो माणूस अपेक्षित बदल घडवल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट निश्चित आहे.
धन्यवाद.